सध्या महिलांमध्ये PCODचं खूप प्रमाण वाढलंय. कशामुळे झालंय आणि याच्यातून जर बाहेर यायचं असेल तर व्यायाम हा कशाप्रकारे केला पाहिजे?
PCOD मुळातच लाईफस्टाईल चुकीची असल्यामुळं होणारी गोष्ट आहे. ज्या मुलींची लग्न झालेली आहेत अशा खूप मुली आत्ता प्रेग्नन्सीसाठी स्ट्रगल करतायत. प्रेग्नन्सी न होण्याचं रिझनच PCOD आहे. म्हणजे आयुष्याची सुरुवात केली आहे जोडीदाराबरोबर आणि प्रेग्नन्सी होत नाही. तर मी अशा मुलींना सांगेन की तुम्ही व्यायाम करा चांगला. सूर्यनमस्कारासारखा तुमच्यासाठी व्यायाम नाही, पण मग सुरुवात कशी करा की 7 सूर्यनमस्कारांचा एक सेट, असे सुरुवातीला पहिल्या आठवड्यात तुम्ही एक 4 सेट रोज करा, म्हणजे 28 सूर्यनमस्कार झाले. त्याच्या पुढच्या आठवड्यात तुम्ही 10 सूर्यनमस्काराचा एक सेट करा, असे 5 सेट करा, सेट वाढवत जा आणि असे 108 सूर्यनमस्कारापर्यंत पोहोचा. वेगवेगळ्या प्रकारची फळं खा, भरपूर सॅलड खा, 100% बेकरी प्रॉडक्ट बंद करा, ते स्ट्रीट फूड बंद झालं पाहिजे. व्यायामाची जोड, आहाराची जोड, त्याच्या बरोबरीने झोप, स्ट्रेसलेस जेवढं राहता येईल तेवढं राहा.